पाकिस्तानी अभिनेत्री लैला खान हत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर येते. आरोपी परवेज चाकला फाशीची शिक्षा देण्यात आली आहे. पाकिस्तानी अभिनेत्री लैला खान आणि तिच्या कुटुंबाची हत्या केल्याप्रकरणी लैला खानचे सावत्र वडील दोषी ठरवले गेलेले आहेत आणि फेब्रुवारी दोन हजार अकरा साली अभिनेत्री लैला खान आणि तिच्या कुटुंबातील पाच जणांची इगतपुरी येथील फार्म हाऊसवर हत्या झाली होती आणि यानंतर जवळजवळ चौदा वर्षांनी हा निकाल लागलाय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत आहेत. निखिल, जवळजवळ चौदा वर्षांनी हा निकाल लागलेला आहे आणि अखेर आता सावत्र पिता परवेज टाक याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
नक्की श्रद्धा, बरोबर आहे. चौदा वर्षांनी हा संपूर्णपणे जो निकाल आहे तो लागतोय. चौदा वर्ष या संपूर्णपणे केसवरती सुनावणी होत होती, त्यामधले अर्धे वर्ष आहेत ते क्राईम ब्रांच कडून हा जो संपूर्णपणे जो तपास आहे तो केला जात होता. दोन हजार बारा पासून परवेज टाक हा जेलमध्ये अटक होता आणि फेब्रुवारी दोन हजार अकरा साली अभिनेत्री लैला खान आणि तिच्या कुटुंबातील पाच जणांच्या इगतपुरी येथील फार्म हाऊस वरती झालेली त्यांनी जी हत्या केलेली होती त्या प्रकरणात त्याला जे अटक आहे ती करण्यात आलेली होती. या हत्येनंतर त्याने त्याच ठिकाणी त्यांचे दफन आहे ते डेड बॉडी आहे ते करण्यात आलेल्या होत्या. याचं मूळ कारण म्हणजे दुबई येथील व्यावसायिकाशी झालेल्या व्यावसायिक करारात हिस्सा न दिल्याच्या रागाच्या भरात येऊन त्यांनी ही हत्या केल्याचं आरोपपत्रात ते नमूद करण्यात आलेलं आहे. परंतु चौदा वर्षांनी हा जो आता निकाल आहे तो कोर्टाकडून येतोय आणि त्याला फाशीची शिक्षा आहे ती देण्यात आलेली आहे. या संपूर्णपणे प्रकरणात जवळपास पंचेचाळीस जणांहून जास्त जणांचा जे स्टेटमेंट ते रेकॉर्ड करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता हा संपूर्णपणे कोर्टाच्या बाजूनी जो फाशीचा जो निकाल आहे तो देण्यात आलेला आहे.
हो, नक्कीच निखिल.
परवेज टाक याला फाशी कोर्टाकडून सुनावण्यात आलेली आहे.
हो नक्कीच, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
श्रद्धा.